सोयाबीन पीक म्हटलं की सर्वात जास्त प्रमाणात येणाऱ्या चक्री भुंगा किडीचे नाव वर येतं. परंतु शेतकरी मित्रांनो, तुम्हाला ही कीड आपल्या सोयाबीन पिकामध्ये कशा प्रकारे प्रादुर्भाव करते हे माहिती आहे का? किंवा या किडीचा जीवनक्रम नक्की कसा असतो हे तुम्हाला माहिती आहे का? चला तर मी सांगते. सोयाबीन पिकामधील चक्री भुंगा किडीच्या जीवनक्रमाबद्दल पाहायचं म्हटलं तर ही कीड तिचा जीवनक्रम अंडी, अळी, कोश आणि प्रौढ या चार अवस्थांमध्ये पूर्ण करत असते. प्रौढ भुंग्यांचा डोक्यावरील जो भाग आहे तर तो तपकिरी, तर बाकी जे शरीर आहे तर ते काळ्या रंगाचे दिसते. या किडीचा जो अँटेना आहे तर तो लांब आणि शरीरापेक्षा मोठा असतो. तसेच या किडीची जी अंडी आहे तर ती पिवळसर, लंब आणि गोलाकार आकाराची असतात. ही अंडी अवस्था साधारण तीन ते दहा दिवसांची असते. त्यातून बाहेर पडलेली जी अळी आहे तर ती फिक्कट पिवळ्या रंगाची दिसते. ही अळी अवस्था साधारण तीस ते सत्तर दिवसांची असते. त्यानंतर ही अवस्था कोशावस्थेमध्ये जाऊन दहा ते पंधरा दिवसांची असते. या किडीच्या नुकसानीच्या प्रकाराबद्दल पाहायचं म्हटलं तर या किडीचा जो प्रौढ आणि अळी असते तर ती जास्त प्रादुर्भाव करते. प्रौढ मादी फांदी आणि पानांच्या देठाला गोलाकार कातरते. तसे जी अळी आहे तर ती फांद्यांना आतमधून पोखरत खोडांपर्यंत पोहोचत असते आणि संपूर्ण पिकाला त्यानुसार नष्ट करते. ही झाली किडीची ओळख आणि नुकसानीचा प्रकार. तर शेतकरी बंधूंनो, या किडीच्या खात्रीशीर नियंत्रणासाठी कसे नियोजन करावे हे जाणून घेण्यासाठी जोडून राहा आपल्या Palvi Agrico YouTube channel सोबत. धन्यवाद.